राम राम मित्रांनो, आज सकाळी सकाळी पाऊस एकदम, वातावरण एकदम पावसात झालंय, क्लायमेट पण चेंज झालेलं आहे, वातावरण एकदम मस्त झालेलं आहे आणि थोडं रिमझिम पाऊस पण चालू झालेला आहे. आम्ही शेताका चालता चालले असताना अचानक आम्हाला याचा फोन आला, पार्सलवाल्याचा फोन आला, इयर आमचं इयरबड आलेले. मग चाललोय ते आता घ्यायला चाललोय ते.
जस्ट आम्ही पार्सलवाल्याची भेट घेतली आहे. पार्सलवाला आला होता, तो आमच्या आधीच येऊन थांबलेला होता, कारण की पाऊस आला होता ना, त्याच्यामुळे आधी येऊन थांबला होता. मग आता हे काय पार्सल खोलते, कसे आले काय माहिती. हे बोट कंपनीचे चांगलेच आहे, ऑलरेडी पहिले पण घेतले होते. हे असे आतमध्ये पण ओपन करून दाखवतो, हे खोलून दाखवतो तुम्हाला एक मिनटं. कडक पार्सल आहे, पार्सलची पॅकिंग पण कडक आहे, म्हणजे पार्सल चांगल्या क्वालिटीचं असेल I think, काय माहिती कसं असेल, चेक करतो. अनबॉक्सिंग चालू आहे पार्सलचे. कोणत्या साईडकडून खोलतं? हां, इकडून खोलतंय. ओके ओके, खोल राहिले. हे बघा, खोललेले, आमच्या प्रयत्नाला यश भेटलेले. आणि हे असं वॉरंटी कार्ड पहिलं काय भेटलं आहे आम्हाला पाहू द्या. तुटलं बॉक्समध्ये चेक करतो पहिलं काय भेटले. हे बर्डचे बर्डचे हे रबरं भेटले आणि हे काही कामाचं नाही. झेड सिक्स झेड सिक्स्टी काय हे काही कामाचं नाही, हे टाईम टाईम टाईमपास आहे. अजून काय भेटलं?
नेटवर्क वॉरंटी कार्ड,
अजून काय भेट आणि हे भेटले चार्जर भेटले.
चार्जर आहे.
चार्जर काय नाही, एवढं काही क्लास नाही, थोडे लो क्वालिटीचंच आहे, एवढं काही क्लास नाही दिलेले चार्जर बर्डवाल्यांनी. हे बोल्टचं बर्ड फिनिशची डब्बी एवढी क्लास नाही, या क्लासला कवर बिवर घ्यावा लागेल आता. मस्त कवर आहे. हा हा फिनिशिंग बर्ड चांगले, खूप चांगले. आता त्याला चार्ज नाही वाटतं, चार्ज नाही, चार्ज करावं लागेल. चार्ज केल्यावर मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ कसं वाजतं ते त्याचं नंतर सांगेन. बंद केलं काय? अरे बंद कर म्हणते.
आम्ही घरी चालता चालत असताना आम्हाला आमची गणेश शेठची गाठ झाली. गणेश शेठ भेटले. हे बघ गणेश शेठ भेटले. गणेश शेठ सोबत राहुल शेठ पण भेटले. कुठे गेले होते काय माहिती डिझेल आणायला, डिझेल घेऊन आले आणि आम्ही दोघं चाललोय आणि एक पार्सल बिर्सल घेऊन चाललोय मस्त.
सर.
आता एक बर्ड गणेश शेठला द्यावा का आम्ही ठेवा असं झालंय आता. गणेश शेठ काय मागू राहिले आमच्याकडे, तेव्हा गणेश शेठने घेतलं बर्ड. आमच्या घरी आज स्पेशल गेस्ट येणार आहे, त्याच्यामुळं मम्मीनं आज सांगितलं भाजीपाला घेऊन यायला. मग आम्ही आता चाललोय भाजीपाला आणायला. भाजीपाल्यासमोर गेलं का मग तुम्हाला दाखवतो काय काय भाजी घेणार.
आमच्या हिरोला काय बटाटे ते टोमॅटो निवडता येणार, आम्ही हाय कट्टर शेतकरी, आम्ही लागले बघू आता कशी भेटते का नाही. टमाटे एकतर मोकर मागे सातशे रुपये,
कोथंबीर कशी? कोथंबीर
सातशे माझ्या व्हिडिओ तर
सातशे रुपये किलो टोमॅटो झाले.
त्याच्यामुळे आता घ्यावं का नाही ते प्रश्न आहे. पण आमच्या भाऊंना काय टोमॅटो शिवाय जमत नाही, त्याच्यामुळे आम्ही काय टोमॅटो घेतलेच आहे.
हो.
सर आहे ना, या क्राऊडमध्ये ना असं व्हिडिओ काढायला ना काढायला बोलायला म्हणजे मोक्कर लाज होत्या. आपल्याला काय एकदम लाज नाही, आपण काही लाज सोडून दिली एकदम बिंदासमध्ये, त्याच्यामुळे आपण काय अजिबात लाजू नाही शकत. आणि यांना मोक्कर लाज वाटते, काय लाजायचं. आम्ही काय भाजीपाला घेऊन इकडं आलोच होतो आणि आमचे परशांत शेठ आले. परशांत शेठ खूप काम करता बरं का. ते परशांत शेठ एन के गाडीच्या याच्यामध्ये त्यांचा ट्रॅक्टर लावलेला आहे आणि ते कामाला जाता, खूप काम करता, खूप कष्ट करणारे माणसं माणूस आहे, व्यक्ती हा व्यक्तिमत्व फुल कष्ट करणार आहे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि आमचे शुभम आणि आणि मी आणि आम्ही चाललो आता. आम्हाला काही थोडाफार खर्च करते, कारण की बोट सकाळी ते तुम्ही ते बोटचे हेडफोन पाहिले का, ते आमच्या प्रशांत सरांचेच आहे आणि आम्ही त्यांना देणार. ते प्रशांत सर आमच्या मागच चालले, दना दना गाडी दामटी ते मोकर. आणि सर काय आमच्या सोबत चालले. आणि आज त्यांचा कसा बिझनेस कसं काम झालं हो कामात? आज तुम्हाला त्रास बीस नाही झाला काही?
बिलकुल नाही, काम एकदम निवांत, बेस्ट,
बेस्ट, झोपा काढून नाही व्यवस्थित.
एकदम निवांत काम असतंय.
आज कुठे शिफ्टिंग झाली?
आज आम्ही
शिफ्टिंग कुठे गेली?
आज आम्ही शिफ्टिंग केली, पण मग ते गावाचं नाव आम्हालाच नाही माहिती.
असे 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 आमचे माणसं कामाला जाता पण गावाचं नाव नाही अजिबात नाही माहिती, पण नुसतं फिरता, पण गाव बिव काय माहितीच नाही त्यांना. डिटेल मध्ये डिटेल मध्ये सांगत जा थोडं आम्हाला. आम्ही पण साईड बिझनेस आम्ही पण साईड बिझनेस चालू करू शकतो.
ओके, नेक्स्ट ब्लॉग मध्ये तुम्हाला डिटेल येऊन जाईल.
जाऊ द्या, ठीक आहे, चला. आमचे दिवस थोडे सध्याचे काळात आहे ना असे वाईट दिवस चालले, त्याच्यामुळं त्याच्यामुळं आम्ही साईड बिझनेस म्हणून आहे ना आम्ही युट्यूब युट्यूब चॅनल खोलायचा म्हणून विचार केला.
स्ट्रगल स्ट्रगलचे दिवस चालू. सकाळी तो हेडफोनचा बॉकार मोठा ब्लॉग बनवला फार खोलण्याचं बरं का.
मग आम्ही युट्यूब चॅनल खोलायला आहे दोन तीन दिवसापासून आणि आमचं युट्यूब चॅनल दोन हजार सतरामध्येच खोलला, पण आता जास्त जस्ट नाव आहे आम्ही दोन चार व्हिडिओ टाकले, तीन व्हिडिओ टाकले. आजच्या व्हिडिओनं खूपच साथ दिला, एकशे चार वर गेलाय. असंच सपोर्ट करीत जा. आमच्या प्रशांत सरांना म्हटलं आम्हाला थंड पाजा, लगेच प्रशांत सरांनी एवढं मनावर घेतलं ना, लगेच एक बाटली थंडाची घेतली. आणि आम्ही आता शेअरिंग केअरिंग म्हणजे तिघं जण तिघं जण एकत्र पिऊ राहिलोय. आणि शेअरिंग आणि केअरिंग हे मोस्ट जीवनाचा आहे काय माहिती.
अशा प्रकारे आमचे प्रश्न भाऊ कामावरून आले, त्याच्यामुळं जरा थकले, पण ठीक आहे.
आजच्या ब्लॉगचा शेवट
तर आम्ही अशा ठिकाणी प्रकारे वडे खायला आलेलो आहे. तर तुमच्याकडे पण अशी चांगली वडे भेटत असेल तर कमेंट करून सांगा. ओके,
आजच्या ब्लॉगचा शेवट करा, लाईक आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
नवीनच आहे आणि खूप असं मेहनत करू राहिलो. आजचा दिवस आमचा तरी खूप बोर गेला, पण तरी तुमच्यासाठी आम्ही एक व्हिडिओ बनवला आणि लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.
हम्म.
धन्यवाद आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.